दिनांक एकोणावीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सिंदफणा पब्लिक स्कूल, माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी राज्यस्तरीय नवव्या cluster C B S E volleyball स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सदर स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील मुलांच्या चाळीस संघाने व मुलींच्या पंचवीस संघाने आपला सहभाग नोंदवला असून या स्पर्धेमध्ये मुलांच्या संघाने सेंट विसेंट नाशिक सरहद इंटरनॅशनल स्कूल पुणे, लेक्सिकन हडपसर संजीवन पब्लिक स्कूल पन्हाळा या संघाचा पराभव करत तृतीय क्रमांक प्राप्त केला. तसेच मुलींच्या संघाने सतरा वर्ष वयोगटामध्ये M I T Pandharpur Shiva valley Pune या संघांचा पराभव करत तृतीय क्रमांक प्राप्त केला. एकोणावीस वर्षीय मुलींच्या संघाने सिंदफणा पब्लिक स्कूल संघाचा उत्पादन फेरी सामन्यात पराभव करत अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामना मिलेनियम स्कूल पुणे यांच्यासोबत अटीतटीचा झाला असून सदर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचं स्थान मुलींना पटकावलं आहे. तर एकंदरीत व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये एकोणावीस वर्ष वयोगटात मुली द्वितीय क्रमांक, सतरा वर्ष वयोगटात मुली तृतीय क्रमांक आणि सतरा वर्ष वयोगटात मुले तृतीय क्रमांक अशा प्रकारचं दैदिप्यमान यश आत्मा मालिकच्या विद्यार्थ्यांनी मिळवलं आहे. तर या सर्व यशवंत विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह खूप खूप अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या आहे. सोबतच शैक्षणिक व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, क्रीडा व्यवस्थापक साईनाथजी वरपे सर, आदरणीय माई पटेल मॅडम, सर्व मॅनेजर, सर्व प्राचार्य, असिस्टंट डायरेक्टर, आत्मा मालिक क्रीडा प्रशिक्षक, प्रशिक्षिका, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांनी अभिनंदन केलं आहे. विजयी संघांना आत्मा मालिक व्हॉलीबॉल अकॅडमीचे प्रशिक्षक त्रिपाठी sir, Ajinkya Mudke sir, Swapnil Chanshetty sir, Sagar Mudke sir यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.